डॉक्टर केशव क्षीरसागर सरांचा जो व्हिडिओ बघितला मी आता, खूप चांगले बोलले ते आपल्या हितासाठी ते सगळं. त्यातला एक मुद्दा होता की आपण जर कस्टमरकडून कमी पैसे घेतले तरी RTO आपल्याला मोठी फाईन मारणार आहे, जास्त पैसे घेतले तरी आपल्याला RTO fine मारणार आहे. अरे RTO तुम्हाला एवढं समजायला पाहिजे ना की बाबा कंपन्या रेट वाढवत नाहीयेत. ओके, जर कंपन्या रेट वाढवत नाहीत तर कस्टमर कसं काय देणार? तुम्हाला ॲपमध्ये 100 रुपये दाखवलं तर आम्ही जर 150 रुपये बोलतोय तर बुकिंग कॅन्सलच होते. खूप एक्झाम्पल आहेत आमचे, आयडिया ब्लॉक झाल्या, चालूही झाल्या, पण जर आमचा धंदाच होणार नाही तर काय फायदा ते Ola Uber चालून? सरकारी अधिकारी जर तुम्हाला बोलले Ola बुक करून या बिंदास, तुमचा जो काय खर्च आहे आम्ही देऊ, सरकारी भत्त्यातून तुम्हाला देणार. जर तुम्ही Ola बुक करून गेलात आणि आतमध्ये बिल जेव्हा जमा करायचं असेल तेव्हा तुम्हाला विचारतील तुम्ही कशाने आलात, तर Ola ने आलात. तर Ola ने आलात तर तुम्ही Ola चं बिल सबमिट करणार ना आतमध्ये, का ओनली मीटरमध्ये सर्च करणार आणि ते टाकणार? ते नाही चालत दुसऱ्या कंपन्यांमध्ये. Ola बुक करून आलात तर कस्टमर बोलते आम्हाला Ola बुक करी, Ola चा आम्हाला बिल द्यावं लागतं, तर ते बिल कस्टमर Ola चाच दाखवून, Ola चं बिल 100 रुपये झाले, आम्ही कस्टमरने आम्हाला जर 150 रुपये पे केलेत तर त्या कस्टमरला जर कंपनीमधून भेटत असतील ना तर ते 150 रुपये नाही भेटणार, त्याला 100 रुपये भेटतील जे Ola मध्ये बिल दिसन. तर तुम्ही ॲपवरती प्रेशर करा ना, driver लोकांना काहून फाईन मारायला लागलात तुम्ही? ॲपवरती कारवाईच का करत नाही काय माहिती? लिहून दिलं एवढ्या ॲपवाल्यांनी तरी तुम्ही त्या ॲपवरती थोडी पण प्रेशराईज करत नाहीयेत, उलटा driver लोकांचीच मारायला लागलात. आतापर्यंत तर मारतच होता, आता तर खोलून मारता ना तुम्ही. काहून असं करायला लागलात यार? तुम्ही त्या कंपन्यांवरती प्रेशर करा तर सगळं सुरळीत होईल ना. तुम्हाला आम्हाला फाईन मारायची गरज आहे ना, आम्ही असे व्हिडिओ बनवून टाकू ना त्या कंपन्यांना एवढी झकझक करायची गरज आहे. बिल जिथं कमी दिसन त्या कंपन्यांवर कारवाई करा, आमच्यावर कारवाई नका करू. आता मी तर माझ्या तर मनात असं, माझे ते कुत्रे, त्या कुत्र्याला मी बिस्किट टाकलेलं एक दिवस ना, लय भुकत होतं ते, रोजच भुकायचं, पण एक दिवस मी त्याला कुत्र्याला बिस्किट टाकलं. दुसऱ्या दिवशीपासून ते कुत्रं मला येऊन शेपटी हलवायचा मस्तपैकी क्याव क्याव करत होतं. तर मला असं वाटतंय सरकारी अधिकाऱ्यांमध्ये म्हणा, कोणता मंत्री शिंत्री मला XYZ मला कोण माहीत नाही, त्याच्यातलं एखाद्या कुत्र्याला या कंपन्यांनी पाळले बिस्किटं देऊ देऊ, त्याच्यामुळं ते कुत्रं ह्या कंपन्यांपुढं शेपटीच हलवतंय, कंपन्यांपुढं क्याव क्याव नाही करत ना भ्याव भाव करत, चाटतंय जाऊन तिथं कुत्र्यासारखी. तर माझं म्हणणं एकच आहे, आमच्या driver लोकांना फाईन मारून काय फायदा नाहीये. त्या कंपन्यांवरती जर तुम्ही कारवाई केली ना बरोबर बरोबर ते GR नुसार जर ते कंपन्यांनी बिल रेट अपडेट केले तर सगळं सुरळीत होईल ना, तुम्हाला तकलीफ ना कस्टमरला तकलीफ ना कंपन्यांना.